नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक श्रोते हो, महामुंबई काव्य सुगंध उपक्रमामध्ये मी सौ दर्शना माळी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध कवी लेखक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता मी आपल्या पुढे सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे डान्सबार वाणी. डान्सबार वाणी. भरला हो मेळा येथे प्रेमिकांचा, झाला किती हो आनंद काय सांगू. प्रेमिकांचं प्रेम जाऊ लागले उतू, विसरले घरदार एकाएकी. होत्या हो एकाच्या येथे असंख्य प्रेयसी, ओढा हो सिगरेट मित्र म्हणे. लावला सपाटा खोट बोलण्याचा, सूर्यचंद्र तोडण्याचा तुम्ही ऐका. रिमिक्स गाण्याचा झाला घुमघुमाट, दारूच्या नशेत नाचे युवक. मेळ नव्हता येथे होता डान्स बार, झाले हो लाचार आधार स्तंभ. बेधुंद मनाच्या लहरीत प्रेमींनी केले प्रदर्शन संस्काराचे. ज्यांचे मायबाप घाम गाळती दिसभर, केला स्वप्नांचा चुराडा पोरांनी त्यांच्या. असे डान्स बार जेव्हा होतील बंद, असे डान्स बार जेव्हा होतील बंद, देश होईल नीतिमंत विजय म्हणे. देश होईल नीतिमंत विजय म्हणे. धन्यवाद.
भाई, मस्त दिन था आज. पचास सौ.